नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1. आरबीआयने जाहीर केलेल्या द्विमासिक पतधोरणामध्ये रेपो रेट किती टक्के कायम ठेवला आहे? उत्तर 6.5%. प्रश्न क्रमांक 2. आरबीआयने द्विमासिक पतधोरणात देशाच्या 2024च्या आर्थिक विकास वृद्धिदराच्या अंदाजात 6.5 टक्क्यावरून किती टक्के वाढ केली आहे? उत्तर 7%. प्रश्न क्रमांक 3. आरबीआयने जाहीर केलेल्या द्विमासिक पतधोरणात चालू आर्थिक वर्षात देशाचा किरकोळ महागाई दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तविला आहे? उत्तर 5.4%. प्रश्न क्रमांक 4. भारताचा विदेशी चलन साठा किती अब्ज डॉलरवर गेला आहे? उत्तर 604 अब्ज डॉलर. प्रश्न क्रमांक 5. मिझोराम राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ कोणी घेतली आहे? उत्तर लालदुहोमा. प्रश्न क्रमांक 6. चिटफंड अधिनियम 1982 मध्ये दुरुस्ती करणारे चिटफंड सुधारणा विधेयक 2023 कोणत्या राज्याच्या विधानसभेने मंजूर केले आहे? उत्तर महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 7. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत चिटफंड सुधारणा विधेयक 2023 कोणी मांडले? उत्तर अजित पवार. प्रश्न क्रमांक 8. 12व्या राष्ट्रीय बियाणे परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 9. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या कालावधीत राष्ट्रीय बियाणे परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे?
उत्तर 11 ते 13 डिसेंबरमध्ये. प्रश्न क्रमांक 10. ज्युनियर मेहमूद यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? उत्तर अभिनय क्षेत्र. प्रश्न क्रमांक 11. RBIने रुग्णालय, शिक्षण संस्था यांना UPIच्या माध्यमातून होणाऱ्या पेमेंटची मर्यादा 1 लाख रुपयावरून किती लाख रुपये केली आहे? उत्तर 5 लाख रुपये. प्रश्न क्रमांक 12. Why didn't you come sooner या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर कैलाश सत्यार्थी. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनीच्या तज्ज्ञ संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर दत्तात्रय पडसलगीकर. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या कंपनीने AI project Gemini launch केले आहे? उत्तर गुगल. प्रश्न क्रमांक 15. महुआ मोईत्रा यांना लोकसभेतून बडतर्फ करण्यात आले आहे. ते कोणत्या राजकीय पक्षाच्या खासदार आहेत? उत्तर तृणमूल काँग्रेस. प्रश्न क्रमांक 16. केंद्र सरकारने कोणत्या पिकाच्या निर्यातीवर 31 मार्च 2024 पर्यंत बंदी घातली आहे? उत्तर कांदा. प्रश्न क्रमांक 17. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीला इंटरनॅशनल डेव्हलपमेंट फायनान्स कोऑपरेशनच्या संचालक मंडळावर नामनिर्देशित केले आहे? उत्तर देवेन पारेख.